बीडच्या मस्साजोगमध्ये जलसमाधी आंदोलन मागे, पोलीस अधीक्षकांच्या मध्यस्थीनं आंदोलक नरमले. 10 दिवसात आरोपी अटक करण्याचं अल्टिमेटम. जळगावच्या पाळधी गावात संचारबंदी लागू. 31 डिसेंबरच्या रात्री दगडफेक आणि जाळपोळ, गावात तणावपूर्ण शांतता. काका पुतण्यात वाद, आशा पवारांची साद. Sharad Pawar Ajit Pawar एकत्र यावेत, अजित पवारांच्या आईचं विठुरायाला साकडं. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी मुख्यमंत्री नक्षलग्रस्त गडचिरोलीत, दौऱ्यावेळी विकास कामांचं लोकार्पण होणार. कोल्हापुरात आंदोलनानं शिक्षकांच्या नववर्षाचा श्रीगणेशा, प्रलंबित मागण्यांसाठी शिक्षकांचा घंटानाद.